नमस्कार. सायली खूपच अस्वस्थ असते. सायलीला काय करावं तेच कळत नसतं, कारण पूर्णा आजी रात्रभर उपाशी असते. प्रियाने तिला कबूल केलेलं असतं की साजूक तुपातला शिरा ती करणार आहे तिच्यासाठी, पण प्रियाने मात्र पूर्णाजीसाठी शिरा केलेलाच नसतो. त्यामुळे सायलीला काय करावं तेच कळत नाही. शेवटी सायली किचनमध्ये जाते आणि विमलताईच्या मदतीने शिरा करत असते. त्यावेळेला विमलताई म्हणते, सायली वहिनी तुम्ही का असं करताय? काय गरज आहे तुम्हाला हे सर्व करायची? सायली वहिनी अहो जरा तरी विचार करा. तुम्ही हे सर्व करता पण तुमची मात्र त्या माणसांना अजिबात किंमत नाही आणि तुम्ही प्रत्येक वेळेला त्यांच्यासाठी काही ना काहीतरी करतच असता. सायली वहिनी प्लीज असं नका ना करू. खरंच तुमच्या या वागण्याचा मला खूप त्रास होतो. सायली वहिनी तुम्ही जे काही वागता ते चुकीचं वागताय आणि खरं सांगायचं तर तुमचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. सायली वहिनी जरा तरी विचार करा तुम्ही. तेव्हा लगेच सायली म्हणते, विमलताई तुम्ही काय बोलताय? मी माझ्या घरच्या माणसांसाठी हे सर्व करते आणि माझ्या घरच्या माणसांसाठी हे सर्व करत असताना कसला इगोमध्ये येणार? एक गोष्ट लक्षात ठेवा सायली वहिनी, काही झालं तरीसुद्धा मी हे सर्व नाही करणार आणि लवकरात लवकर तुम्हालासुद्धा मी हे करू नाही देणार. मी अर्जुन दादांना जाऊन सर्व काही सांगेन. तेव्हा सायली बोलते, जा सांगा जाऊन, मला काहीही फरक पडत नाही. मी माझ्या कुटुंबासाठी हे सर्व करते आणि मी माझ्या कुटुंबासाठी हे सर्व करणारच. कुणी काहीही म्हणू दे तरीसुद्धा मला प्रश्न पडत नाही. आणि खरोखर सायलीने हे सर्व काही केलेलं असतं आणि ती लगेच पूर्णाजीच्या रूमकडे जात असते. जेव्हा ती पूर्णाजीच्या रूमकडे शिरा घेऊन जात असते तेव्हा सायली पूर्णाजीच्या रूममध्ये जाणार तेवढ्यात तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया सायलीला बोलते, सायली कुठे चाललीस? तेव्हा सायली बोलते, पूर्णाजीसाठी शिरा केलाय, त्यांनी खरं तर तुला सांगितला होता पण तू केला नाहीस. तू असं का वागतेस देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. अगं पूर्णा आजी कधीपासून तुझ्या शिऱ्याची वाट बघतायत. त्यांनी तर ठरवलेलं आहे की तू बनवलेला शिरा त्या खाणार, पण तू मात्र शिरा न बनवता कुठे निघून गेली होतीस?
तेव्हा लगेच प्रिया बोलते, हे बघ सायली, उगाच नको तिथे शहाणपणा करायची गरज नाही आणि तसंही तू बनवलेला शिरा पूर्णा आजी खाणारच नाही, ती फक्त आणि फक्त मीच बनवलेला शिरा खाणार. आणि प्रिया सायलीच्या हातातून ती प्लेट ओढून घेते आणि पूर्णाजीच्या रूममध्ये जाते. पूर्णाजीच्या रूममध्ये गेल्यानंतर कल्पना प्रियाला बोलते, काय गं हे तन्वी, कुठे होतीस तू? अगं तुला पूर्णाजीने सांगितलं होतं ना शिरा करायला, तुझ्या हातचा शिरा खायचा म्हणून त्यांनी दुसरं काही खाल्लं नाही आणि तू मात्र त्यांची फसवणूक केलीस. तेव्हा लगेच तन्वी म्हणजेच प्रिया बोलते, खरं सांगू का आई? आई प्लीज मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, प्लीज प्लीज मला माफ करा, माझं खूप महत्त्वाचं काम होतं म्हणून मला बाहेर जावं लागलं, बाकी काही नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, जाऊ देत गं कल्पना, पोरीचं काहीतरी महत्त्वाचं काम होतं आणि त्याच महत्त्वाच्या कामासाठी ती बाहेर गेली होती, उगाच कशाला विषय ताणतेस आणि तसंही आता गोष्टींचा जास्त विचार करू नकोस. बघ पोरीने आल्या आल्या शिरा बनवलाय माझ्यासाठी आणि तिने जर का माझ्यासाठी शिरा बनवलाय तर मी तोच खाईन ना, तुला काळजी करायची गरज नाही. आणि लगेच पूर्णाजी प्रियाच्या हातातून तो शिरा घेते आणि एक घास लवकर खाते. पूर्णाजीच्या तोंडामध्ये एक घास जाताच पूर्णाजी प्रियाच्या सनसनीत उलट्या हाताची कानाखाली देते आणि शिऱ्याचं डिश बाजूला ठेवते. तेव्हा प्रिया मोठ्याने ओरडते, पूर्णाजी तू हे काय केलंस? मी तुझ्यासाठी एवढा शिरा बनवला आणि तू मात्र माझ्याच कानाखाली मारलीस. पूर्णाजी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं का वागलीस? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, लाज नाही वाटत तुला असं वागताना? अगं जरा तरी विचार करायचास ना तू. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पूर्णा आई काय झालंय नक्की? सायली मात्र हे सर्व काही बाहेरून बघत असते, ऐकत असते. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, पूर्णा आई अहो त्या मुलीने बाहेरून येऊन तुमच्यासाठी एवढा शिरा बनवला, पण तुम्हाला मात्र त्याची जाणीवच नाही, तुम्ही तिच्यावरतीच हात उचललात, असं का केलं? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना या मुलीने एक वेळ माझ्यासाठी शिरा बनवला नसता तरी चाललं असतं, पण माझ्याशी खोटं बोलायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, कितीही काही झालं, कितीही लबाडी केली तरीसुद्धा एक ना एक दिवस त्या माणसाची लबाडी पकडली जातेच आणि ती लबाडी मी तुझी चांगल्या प्रकारे पकडली आहे. तुला कळतंय का तू काय वागलीस ते? तुझ्याकडून तर मला अपेक्षाच नव्हती की तू असं काहीतरी वागशील. तू असं का वागलीस प्रिया? तुला असं वागून काय मिळालं?
पण या गोष्टीसाठी मात्र मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. आता मात्र मला या गोष्टीसाठी उगाचच उगाचच काहीही बोलू नका. तेव्हा लगेच कल्पना बोलते, एक मिनिट, मला तर विषयच कळत नाही नक्की काय झालंय ते. प्लीज आधी मला काय झालंय ते तरी सांगा. जर का तुम्ही मला ते सांगितलं तर बरं होईल ना. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना अगं हा शिरा हिने नाही तर आपल्या मोठ्या सुनेने बनवलाय. त्यावेळेला लगेच पूर्णाजी असं बोलताच कल्पना बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेवढ्यात तिथे अर्जुनसुद्धा आलेला असतो आणि अर्जुनसुद्धा हे सर्व ऐकत असतो. त्यावेळेला लगेच कल्पना पूर्णाजीला बोलते, पूर्णाई अहो तन्वीने तुमच्यासाठी शिरा बनवलाय आणि तुम्ही उगाचच त्या मुलीचं नाव घेताय. तेव्हा तन्वी बोलते, नाहीतर काय, मी तुमच्यासाठी एवढा शिरा बनवला पण त्याचं काहीच नाही पूर्णाजी तुला. पूर्णाजी तू असं का वागतीयस? पूर्णाजी प्लीज माझ्याशी असं वागू नकोस ना. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी गप्प बस, किती खोटं बोलणार आहेस. आणि कल्पना, मी आपल्या मुलीने म्हणजेच तन्वीने बनवलेला शिरा नक्कीच ओळखला असता, पण त्या सायलीने बनवलेल्या प्रत्येक जेवणाची चव माझ्या तोंडावरती अजूनसुद्धा रेंगाळत आहे, जिभेवरती. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, हो तेही खरंच आहे. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, काय गे तन्वी, तू जर का शिरा बनवला नव्हतास तर तू खरं खरं सांगायचं होतंस, खोटं का बोललीस? तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर तुला शिक्षा मिळणारच आणि ती शिक्षा अशी काही असेल की बस, आता तर मी तुला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो. तन्वी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, काहीही झालं तरी या मुलीला मी कधीच माफ करणार नाही. ज्या पद्धतीने या मुलीने आपला विश्वासघात केलाय त्या पद्धतीने तरी या मुलीला माफ करणं मला जमणार नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, आत्ताच्या आत्ता माझ्या समोरून चालती हो.
आणि मला तुझं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही. आणि पूर्णा आजी स्वतःहून प्रियाचा हात धरत प्रियाला फरफटत घराबाहेर काढते आणि प्रियाला बोलते, खरंच मला लाज वाटते तुझी. खोटं बोलून तुला काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी माफ करणार नाही. तेव्हा पूर्णाजी सायलीजवळ जाते आणि सायलीला बोलते, सायली खरंच आज तुझ्यामुळे मला शिरा मिळाला. खरं तर मला शिराच खायचा होता, पण तुझ्या हाताची चव माझ्या जिभेवरती अजूनसुद्धा आहे. तेव्हा लगेच कल्पना काही बोलणार तेवढ्यात अर्जुन बोलतो, दिसतंय ना माझी बायको तुमच्यासाठी काय काय करते ती. अहो जरा विचार करा याच गोष्टीचा, कारण तुम्ही ज्या पद्धतीने वागता ती पद्धतच चुकीची आहे. आणि तुम्हाला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुमच्याशी बोलून काही उपयोगच नाही. आता तर मला कळून चुकलंय की तुमच्याशी बोलण्यात मला इंटरेस्ट राहिलाच नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धतच चुकीची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी प्रियाला बोलते, चल निघ, तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही राहिली. तेव्हा प्रिया हादरते आणि प्रिया पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी प्लीज, मी मुद्दामून काही केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. पण पूर्णाजी मात्र प्रियाला ढकलते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजी प्रियाला परत एकदा माफ करून सायलीचा तिरस्कारच करणार का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.